शहापूर तालुका काँग्रेसतर्फे गांधी जयंती साजरी. राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा संयुक्त जयंती कार्यक्रम शहापूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे जनसंपर्क कार्यालय शहापूर येथे आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी उपसभापती महेश धानके यांच्या शुभ हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. तालुकाध्यक्ष जितेश विशे यांनी आपल्या मनोगतातून महात्मा गांधी यांच्या कार्याचा आढावा दिला. ज्येष्ठ नेते श्रीपद संगारे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास महिला तालुकाध्यक्ष संध्या पाटेकर, ज्येष्ठ नेते आबा देशमुख, शिवराम मोगरे, मल्हारी कोळेकर, मुकुंद वेखंडे, युवक अध्यक्ष अंकुश भोईर, जयवंत पाटेकर, सुवर्णा भोये, संतोष मुकणे, नितीन पाटोळे, संजय तांबोली, अब्दुल शेख, अविनाश सातपुते आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी वोट चोरी विरोधात स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.